बाजीराव. बाजीराव.
बॅकचा केला आता कॅमेरा.
अजून रे?
हाय, हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. जय भीम सर्वांना. रमाई होती भीमाची, माझ्या काळजाचा तो तुकडा. रमाई होती भीमाची, माझ्या काळजाचा तो तुकडा. किती शोभून दिसतोय भीमा संग माझ्या रमाईचा तो मुखडा. किती शोभून दिसतोय भीमा संग माझ्या रमाईचा तो मुखडा. असं सोन्यानं मोन्यानं घडवून दिलं त्या घडणार, नाही फिटता फिटणार माझ्या रमाईचे उपकार. नाही फिटता फिटणार माझ्या रमाईचे उपकार.
जावा.
कशाची ड्रॉइंग काढली दर्पण तू?
मी गुढीपाडवा.
गुढीपाडवा. छान काढली.
हो.
हाय दादा, उमा प्रसाद दादा, काय कसे आहात? कुठून बोलत आहे? स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. दर्पण, झाली का तुझी ड्रॉइंग काढून?
नाही.
कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले, कुंभारापरी तू भीमा, समाजाला घडविले. धिक्कारून गुलामीला, बुद्धाकडे वळविले. धिक्कारून गुलामीला, बुद्धाकडे वळविले. दरवाजे केले खुले शिक्षणाच्या भवनाचे. दरवाजे केले खुले शिक्षणाच्या भवनाचे. दूध आम्हा पाजियले गुरु गुरु त्या वाघिणीचे. सर्व पोट जातीला अमृताने जुळविले. सर्व पोट जातीला अमृताने जुळविले. कुंभारापरी तू भीमा, समाजाला घडविले. धिक्कारून गुलामीला, बुद्धाकडे वळविले. कसं वाटलंय माझं भीमगीत? जर आवडत असेल तुम्हाला तर लाईक करा माझ्या गाण्याला. आणि माझ्या चॅनलवर खूप सारे भीमगीत मी अपलोड केलेले आहे. जर तुम्हाला बाबासाहेबाचे गाणे ऐकायला आवडत असेल तर नक्कीच जाऊन बघा.
घेतलं का रे जेवण? जेवायचं घेतलं का? ही आहे माझी मुलगी दर्पण आणि हिने खूप सुंदर अशी ड्रॉइंग बनवली आहे बघा. दाखव दर्पण ड्रॉइंग तुझी. मस्त हा, मस्त.
ये रे इकडे, गाणं म्हणून दाखव एखादं. ये ना बस. हा आहे माझा मुलगा यशवंत. हा तुम्हाला काहीतरी म्हणून दाखवतो म्हणते बा, ऐका. त्यांना काही काहीच नाही का शाळेतलं?
नो. झोप झोप येऊन जाईल. मस्त झोप आलती काल.
स्टॉप नाही करता येत का म्हटलं? अरे आत्याला सांग ना मग, मम्मी लाईव्ह आली म्हणा, ये म्हणा, बोलायला. बोल म्हणा. म्हण नको म्हणून दाखव. म्हण गं म्हण.
चलिए, भोजन तैयार है, आप भोजन कीजिए. मैं क्या आप भोजन नहीं करेंगे? आज मेरा उपवास है. उपवास के दिन कुछ तो लेते होंगे? हाँ, थोड़ा बहुत खा लेता हूँ. अंगूर मिलते हैं? हाँ, बहुत मिलते हैं. केवल आधा किलो मंगवा ले. केले, आधा किलो दूध, आधा लीटर दूध, एक पाव मेवा, सवा पाव मिठाई, रबड़ी, बस. और या कोई ठीक, और कोई आज्ञा? नहीं नहीं, आज मेरा उपवास है. मैं व्रत के दिन में अधिक नहीं खाता.
वा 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 वा, छान. काय आहे? शिकलत नाही.
The mechanics that is used in
त्याच्यावरून तुम्ही ट्राय करू शकता, ट्राय करू शकता त्याच्यावरून. हो ना. आजीच्या याच्यावरून यूट्यूब. भीमामुळं बदलली रे जिंदगी खास, भीमामुळं बदलली रे जिंदगी खास. आज इस्तरीची कापड त्याला अत्तराचा वास, आज इस्तरीची कापड त्याला अत्तराचा वास. भारीतला सूट न भारीतला बूट, अंगावरी सोन नान. भारीतला सूट न भारीतला बूट, अंगावरी सोन नान. बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान. संभाजी शेंडगे दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. आज इस्तरीची कापड त्याला अत्तराचा वास, भारीतला सूट न भारीतला बूट, अंगावरी सोन नान. बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान. उमेश गायकवाड दादा हाय, जय भीम, कसे आहात? झालं का तुमचं जेवण? स्वागत आहे तुमचं, सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवर. सर्वांची इच्छा होती की ताई तुम्ही लाईव्ह या, लाईव्ह या, लाईव्ह घेत जा, म्हणून म्हटलं चला आज आपण लाईव्ह घेऊनच बघूया.
प्रीतम शिंदे दादा, जय भीम. कुठून कुठून बोलत आहात सांगा सर्व. सर्वजण सांगा तुम्ही कुठून आहात. हो दादा, आमचं झालं जेवण. तुमचं जेवण झालं का? पत्रात लिहिते रमा, अहो पत्रात लिहिते रमा, माझी चिंता, माझी चिंता तुम्ही करताच का? मी ह्या लेकरांना सांभाळीते, तुम्ही साहेब स्वतःला जपा. तुम्ही साहेब स्वतःला जपा. करू नका हो पर्वा, सांभाळीते मी सर्वा. करू नका हो पर्वा, सांभाळीते मी सर्वा. तुमची रामुही रामुही बोलते स्वतः, बळ येईल तुमच्यात पा. मी ह्या लेकरांना सांभाळीते, तुम्ही साहेब स्वतःला जपा. तुम्ही साहेब स्वतःला जपा. हाय उमेश गायकवाड दादा, जय भीम. जय भीम करा दादा. जय भीम वाले आहेत की नाही तुम्ही? माझ्या लाईव्ह वर कोणी आहे का जय भीम वालं?
पत्र आले तुमचे लय आनंद झाला. पत्र आले तुमचे लय आनंद झाला. मी लाभले मजला, मी धन्य आहे. माझं अहो भाग्य हे, माझं सौभाग्य हे, माझं अहो भाग्य हे, माझं सौभाग्य हे. तुमची रामू ही रामू ही बोलते स्वतः. माझी चिंता न करतास का? मी ह्या लेकरांना सांभाळीते, तुम्ही साहेब स्वतःला जपा. फोन नाही उचलत आहे का रे आता? सचिन घोरपडे दादा, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. दादू, माझं बुक दे रे तू.
उपाशी कधी मी शिळी पाती खाईन, उपाशी कधी मी शिळी पाती खाईन, पण तुमची रामू ही तुमच्या पाठीशी राहील. रामू ही तुमच्या पाठीशी राहील. करू नका हो परवा, सांभाळीते मी सर्वा. करू नका हो परवा, सांभाळीते मी सर्वा. तुमची रामू ही बोलते स्वतः, तुम्ही तब्येतीकडे लक्ष द्या. कष्टाची माझ्या चिंता नसू द्या, कष्टाची माझ्या अहो चिंता नसू द्या. अभ्यासाकडे तुमचे लक्ष असू द्या, अभ्यासाकडे तुमचे लक्ष असू द्या.